नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. आज आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ नेते, धुळे जिल्ह्यातील संपूर्ण ज्येष्ठ नेते व समाजभूषण पुरस्कार यांचे आज या ठिकाणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी उपस्थित आहे. यांना काय सांगणार, आज तुम्ही या ठिकाणी निवेदन देण्यासंदर्भात आले आहेत, काय मागणी असेल?
आमची मागणी अशी आहे, ज्या शोषित, वंचित, अन्यायग्रस्त समाजासाठी ज्या कार्यकर्त्यांनी निस्पृहरित्या काम केलंय त्यांना महाराष्ट्र शासनाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, अण्णाभाऊ साठे पुरस्कार आणि संत रविदास पुरस्काराने सन्मानित केले. अशा पुरस्कार प्राप्त कार्यकर्त्यांना स्वातंत्र्य सैनिकाच्या सोयी सुविधा सवलती द्याव्यात हे मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना आम्ही पाठवलेलं आहे आणि माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत हे निवेदन जाणार आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांचं हे आम्ही निवेदन दिलेलं आहे.
तर आपण आंबेडकरी चळवळीमध्ये संपूर्ण ज्येष्ठ लोक आंबेडकरी चळवळीमध्ये असेल, बहुजन चळवळीमध्ये असतात, पण परभणीमध्ये जी घटना झाली आहे त्या संदर्भात काय सांगणार?
आम्ही या संदर्भामध्ये कालच माझं स्थानिक कार्यकर्त्यांशी बोलणं झालं. त्यांनी उद्या मिटिंगचं आयोजन केलं दुपारी चार वाजता आणि मोर्चाचं पण आयोजन केलंय, त्यामध्ये आम्ही सगळे सहभागी होऊन आमची भूमिका भूमिका जाहीर करू.
काय सांगणार, आपण देखील मोठे कार्यकर्ता आहात, वारंवार जर असा अन्याय अत्याचार होत असेल तर काय सांगणार?
आता बघा, ह्या महाराष्ट्रामध्ये सरकार जी आलेली आहे हे अल्पसंख्याकांच्या विरोधातली सरकार आहे. याच्यासाठी आम्ही सर्व एकत्र आल्याशिवाय हे पर्याय राहणार नाही.
सर काय सांगणार, आपण आपल्यासोबत देखील आरपीआय गटाचे अध्यक्ष, त्याला काय सांगणार, कस्टडीमध्ये एका व्यक्तीचं मारून जीव जातो, त्यावर प्रतिक्रिया काय असतात आंबेडकरी चळवळीच्या?
आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी कालच निदर्शनं केली व सरकारला एक मागणी केली, जो सूर्यवंशी नावाचा युवक आंबेडकरी योद्धा जो पोलीस मारहाणीत मारला गेला त्याला पन्नास लाख रुपये शासनाने त्याला मदत करावी व जे मारेकरी आहेत, पोलीस मारेकरी त्यांच्यावर तीनशे दोन मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा अशी मागणी सर्वांच्या वतीने करण्यात आली.
सर काय सांगणार, एक शेवटचा प्रश्न, आता जिल्ह्यामधून प्रत्येक महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामधून ही प्रतिक्रिया येत आहे, आपल्या जिल्ह्यामधून काय नेमकं आंबेडकरी चळवळीसाठी असेल?
आपल्या जिल्ह्यातून जी प्रतिक्रिया व्यक्त करतायत सर्व समाजाच्या माध्यमातून ती आजपर्यंत चालूच आहे. दोन तीन दिवसापासून लगातार निवेदनं, मोर्चे, धरणे आंदोलनं देत आहेत. पुन्हा उद्याच्या कार्यक्रमामध्ये मोर्चा आणि एक बैठक आहे सार्वजनिक सर्व पक्षीय समाजाची, मागासवर्गीय समाजाची आणि सर्व समाजाच्या वतीने, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेलच की काय प्रतिक्रिया आहे.
तर अण्णा काय सांगणार, वारंवार जर असं प्रकार होत असेल तर कुठेतरी आंबेडकरी चळवळ ही संपली असं काही तुम्हाला वाटत नाही?
यापूर्वी असे अन्याय अत्याचार व्हायचे, त्यावेळेला कार्यकर्ते नेत्यांची संख्या कमी असायची, परंतु अन्याय करणाऱ्या माणसांना अन्याय करण्याच्या आधी आमचे चेहरे दिसायचे आणि त्यामुळे अन्यायाची अन्यायाची जी तीव्रता होती ती त्या काळामध्ये कमी झालेली होती. एक दहशत होती आंबेडकरी चळवळीची. परंतु आता नवीन नवीन कार्यकर्ते येतात, कोणीतरी संघटना घेऊन येतात आणि स्वतःचं नेतृत्व निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व समाज घटकांना एकत्र बोलवलं जात नाही. त्यांना भीती वाटते की माझ्या लिडरशिपचं काय. अशा परिस्थितीमुळे आपला जी ताकद विभागली जाते, त्यामुळे अन्यायग्रस्त माणसाला न्याय देता येत नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे.
तुम्ही बघू शकता, येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण आंबेडकरी चळवळ असेल व ज्येष्ठ बहुजन अ, नेते असतील, त्यांच्या माध्यमातून उद्या अ, ती बैठक होणार आहे आणि एक मोठा आंदोलन करण्याची तयारी देखील या समूहामधून आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारी, जॉनी पवार, D चोवीस तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.